लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर व्हायला काही दिवस शिल्लक आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकीय वातावरण तापलेले आहे. दोन वर्षांनंतर राहुल गांधी आणि स्मृती इराणी एकाच वेळी अमेठीत येणार आहेत. दोन हजार बावीस नंतर पहिल्यांदाच दोन्ही नेते एकाच वेळी अमेठीत दाखल होणार आहेत. लोकसभा निवडणुका अवघे काही दिवस बाकी आहेत. त्यातच केंद्रीय मंत्री स्मृती इराणी अमेठी लोकसभा मतदारसंघाचा चार दिवसीय दौरा करणार आहेत. याचवेळी राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा देखील अमेठीत दाखल आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांकडून आपापल्या मतदारसंघाचे दौरे सुरू आहेत. अशातच आता भाजपच्या नेत्या तथा केंद्रीय मंत्री स्मृती इराणी देखील अमेठी लोकसभा मतदारसंघाचा चार दिवसीय दौरा करणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे इराणी यांच्या दौऱ्यावेळीच राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा देखील अमेठीत दाखल होणार आहे. अरब म्हणजेच भाजप विरुद्ध congress हे अमेठीत एकमेकांसमोर येणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वीच राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. खरं तर अमेठी हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये राजीव गांधी यांनीही याच मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर राहुल गांधी यांनीही अमेठी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत स्मृती इराणी यांनी अमेठीतून निवडणूक लढवत राहुल गांधी यांचा पराभव केला. राहुल गांधी यांनी जवळपास पंधरा वर्षे अमेठी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. दरम्यान दोन वर्षांनंतर पहिल्यांदाच स्मृती इराणी आणि राहुल गांधी हे दोघेही एकाच वेळी अमेठीत असणार आहेत. यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये दोघेही उत्तर प्रदेश निवडणुकीच्या प्रचारासाठी एकाच वेळी अमेठीत आले होते. त्यावेळी देखील राजकीय वातावरण तापले होते. आपल्या चार दिवसीय दौऱ्यात स्मृती इराणी अनेक गावांना भेट देणार आहेत. तसेच त्या स्थानिकांशी संवाद साधतील. याशिवाय बावीस फेब्रुवारी रोजी अमेठीत त्यांच्या घराची वास्तुपूजाही आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रचारादरम्यान त्यांनी अमेठीतील घर बांधून येथे स्थायिक होणार असल्याचे सांगितले आहे. congress नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्राही याच दरम्यान अमेठीत दाखल होईल. यावेळी राहुल गांधी यांची अमेठीत जाहीर सभा होणार आहे. तसेच राहुल गांधी यांच्या रोड शो देखील आयोजित करण्यात आला आहे. यावेळी राहुल गांधी आणि स्मृती इराणी यांच्याकडून एकमेकांकडून टीका टिप्पणी केली जाणार हे जनतेला माहीत आहे. याकडे सर्वांचे लक्ष आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध congress यांच्यामधील वातावरण तापण्याची शक्यता आहेच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.